नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 1, 1, 1, 2 आणि 13 डिसेंबर रोजी कोणत्या राशींचे भविष्य चमकणार आहे हे पाहणार आहोत. संपूर्ण 12 राशींचे भविष्य आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे सर्वांना विनंती आहे की या व्हिडिओला पूर्ण पहा, जेणेकरून तुमच्या राशीचे भविष्य सुद्धा तुम्हाला पाहता येईल. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर झाला होता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली राशी आहे मेष राशी. तुम्हाला आर्थिक बाबतीत काटकसर करावी लागेल. तुम्हाला अनावश्यक खर्चाचा सामना करावा लागू शकतो. तुमच्या कार्यशैलीत सुधारणा होईल. बॅलन्स राखता येईल. व्यवस्थापनात उत्तम प्रदर्शन सुरू राहील. नोकरी आणि व्यवसायात उत्साह आणि उमेद राहील. कामाच्या क्षेत्रातील कामे गतीने पार पडतील. दूरचा प्रवास होण्याची शक्यता आहे, पण प्रवासाला जाताना काळजी घ्या. दुसरी राशी आहे वृषभ राशी. आर्थिकदृष्ट्या हे दिवस चांगले असतील. उधार दिलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. नोकरीच्या ठिकाणी चांगले काम कराल. तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांची साथ मिळेल. गावाकडे जाण्याचा योग आहे. बजेट व्यवस्थापनावर प्राधान्य दिले जाईल. व्यावसायिक आपला बिझनेस वाढवण्याचा प्रयत्न करा. परदेशी जाणाऱ्यांसाठी आजच्या दिवशी कार्ये व्यवस्थित पार पडण्यासाठी प्रयत्न करा. तिसरी रास आहे मिथुन राशी. शिक्षण आणि इतर क्षेत्रात उत्कृष्ट कार्य कराल. मुलांकडून आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. दीर्घकालीन योजना प्रगतिशील राहतील. नेटवर्किंग वाढेल आणि कामाची गती सुधारेल. आज तुम्ही धार्मिक कार्यात बिझी व्हाल. जवळचे नातेवाईक भेटायला येण्याची शक्यता आहे. तुमची अत्यंत जवळची व्यक्ती तुम्हाला सोडून दुसरीकडे राहायला जाऊ शकेल. तुमच्यापासून ही व्यक्ती विभक्त होईल. तर मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे की या व्हिडिओला कुठेही सोडून जाऊ नका. यावेळी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. चला तर मग पुढील म्हणजे चौथी राशी आहे कर्क राशी. नोकरीमध्ये विशेष लक्ष द्या. काही गोष्टींसाठी वरिष्ठांचा पाठिंबा आणि मार्गदर्शन घ्या. महत्त्वपूर्ण चर्चांमध्ये संयम ठेवा.
नेतृत्व कौशल्यांना बळ मिळेल. मालमत्ता आणि रिअल इस्टेट बाबतीत सक्रिय असाल. एकता राखण्याचा प्रयत्न कराल. कोर्ट कचेरीची कामे मार्गी लागतील. वडिलोपार्जित संपत्तीत वाटा मिळेल. पत्नीची आजारपणात साथ मिळेल. प्रेयसीसोबत वाद होईल, त्यामुळे दिवसभर टेन्शनमध्ये राहाल. मात्र संध्याकाळपर्यंत वातावरण निवळेल. पाचवी राशी आहे सिंह राशी. तब्येतीची कुरकुर जाणवेल. विवाह संबंधित अडचणी येऊ शकतात. सर्वांसोबत विश्वास राखा. व्यवहार आणि करारांमध्ये अनुकूल परिणाम होतील. योजना प्रत्यक्षात येतील. उद्योग आणि व्यवसायात आपला प्रभाव राहील आणि स्थैर्य आणता येईल. दाम्पत्य जीवनात आनंद आणि एकता राहील. आज तुम्ही आजोबा होण्याची शक्यता आहे. राज्याच्या बाहेर फिरायला जाण्याचा योग आहे. सहावी रास आहे कन्या राशी. हे दिवस आपल्यासाठी लाभकारी ठरतील. आत्मविश्वासाने पुढे चला. यामुळे आपल्याला यश मिळण्याची शक्यता आहे. आपल्या प्रियजनांसोबत वेळ घालवाल आणि आनंददायक सहलींमध्ये सहभागी व्हाल. प्रियजनांकडून चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. परीक्षा आणि स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी आपला प्रयत्न राहील. आजचा दिवस व्यक्तिगत यश वाढवेल. सातवी राशी आहे तुळ राशी. नोकरी आणि व्यवसायात आपला प्रभाव राखाल. बैठकीसाठी आणि संवादासाठी प्राधान्य द्या. तयारी चालू ठेवा. हात लावाल त्या कामात यश मिळेल. गावात तुमचा रुबाब वाढेल. गावातील राजकारणापासून दूर राहा. महागाईमुळे त्रस्त व्हाल. परदेशी जाणाऱ्यांसाठी आज अनुकूल दिवस असेल. आठवी रास आहे वृश्चिक राशी. कौटुंबिक सदस्यांसोबत आणि नातेवाईकांसोबत संबंध मजबूत करा. गोष्टींना खुल्या दिलाने समजून पुढे चला. सामाजिक कार्यांमध्ये वाढ होईल. आपल्याला सौम्य आणि संवेदनशील लोकांसोबत चांगले संबंध राहतील. चांगल्या बातम्या येण्याची शक्यता आहे. धैर्य आणि साहस वाढवण्याची संधी मिळेल. प्रवासाशी संबंधित अडचणी येऊ शकतात. नववी राशी आहे धनु राशी. हे दिवस आपल्याला सर्वांबद्दल आदर आणि सन्मान दाखवण्याची संधी देतील. महत्त्वपूर्ण गोष्टींमध्ये आपल्याला अनुकूल परिणाम मिळतील. व्यक्तिगत लाभ वाढवण्यासाठी प्रयत्न चालू राहतील. समर्पण स्थिर राहील.
जबाबदाऱ्यांना कार्यक्षमतेने पार पडाल. विवाह संबंधित चांगली बातमी ऐकण्याची शक्यता आहे. राशी आहे मकर राशी. आर्थिक बाबतीत उत्तम संधी मिळेल. घरात आनंदी वातावरण राहील. कौटुंबिक गोष्टींमध्ये वाढलेली रुची असेल. आपले सामाजिक वलय आणि संबंध वाढतील. संभाषणांमध्ये माधुर्य राहील. प्रियजनांसोबत बाहेर जाऊन वेळ घालवणे मानसिक आरोग्याला लाभदायक ठरेल. 11वी राशी आहे कुंभ राशी. हे दिवस संमिश्र असे राहतील. आरामदायक वातावरणापासून लाभ मिळेल. कामाच्या ठिकाणी चांगला वेळ घालवा. आपल्या कुटुंबासाठी विशेष लक्ष द्यावे. सर्वांबद्दल आदर दाखवण्याचा प्रयत्न करा. आज आपल्याला मूल्यवान गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. सुरक्षितता आणि संग्रहण्याबद्दल वाढलेली रुची असेल. 12वी राशी आहे मीन राशी. हे दिवस इतके चांगले नाहीत. नोकरीच्या ठिकाणी अघटित घडेल. कौटुंबिक सदस्यांसोबत वाद होऊ शकतात. पालकांच्या आशीर्वादाने सुरू केलेल्या कार्यातून लाभ मिळेल. दाम्पत्य जीवनात आज मतभेद होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी नवीन उत्पन्न स्रोत शोधू शकाल. तर मित्रांनो, हे होते दिनांक 1, 1, 1, 2 आणि 13 डिसेंबरचे राशी भविष्य. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशा एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.